करकोचा आणि खेकडा. एक करकोचा होता. तो त्याच्या शेजारील तलावातून मासे पकडून खात असे. पण जसजसा तो म्हातारा होत गेला, त्याला एकही मासा पकडणे कठीण होऊ लागले. स्वतःचे पोट भरण्यासाठी त्याने एक योजना आखली. करकोच्याने तलावातील मासे, बेडूक आणि खेकडे यांना सांगितले की, गावातील लोक तलाव भरून पिके घेण्याचा विचार करत आहेत. त्यामुळे तलावात एकही मासा राहणार नाही. मला तुम्हा सर्वांसाठी खूप वाईट वाटत आहे. तुम्हा सर्वांची उणीव भासेल. सर्व मासे, बेडूक आणि खेकडे खूप दुःखी झाले. त्यांनी करकोच्याकडे मदत मागितली. करकोच्याने त्या सर्वांना दुसऱ्या मोठ्या तलावात नेण्याचे वचन दिले. परंतु करकोचा त्यांना म्हणाला, मी म्हातारा झालो आहे. त्यामुळे मी एकावेळी तुमच्यापैकी काहींनाच नेऊ शकतो. सगळे तयार झाले. करकोचा थोड्या थोड्या माशांना घेऊन जाऊ लागला. पण तो त्यांना तलावात न नेता एका खडकावर घेऊन जायचा. तिथे त्यांना मारायचा आणि खाऊन टाकायचा. प्रत्येक वेळी त्याला जेव्हा भूक लागायची, त्यावेळी तो त्यातील काही माशांना खडकावर नेऊन खात असे. तलावातील खेकड्यांना सुद्धा मोठ्या तलावात जायचे होते. करकोच्याने सुद्धा बदल म्हणून खेकडा खाण्याचा विचार केला आणि एकावेळी एका खेकड्याला न्यायचे ठरवले. खेकड्याला नेत असताना वाटेत त्याने करकोच्याला विचारले, मोठा तलाव कुठे आहे? करकोचा हसला आणि त्याने माशांच्या हाडांनी भरलेल्या खडकाकडे इशारा केला. खेकड्याला समजले, आता करकोचा त्यालाही ठार मारेल. त्याने पटकन स्वतःला वाचवण्याचा विचार केला. त्याने करकोच्याचा गळा पकडला, त्याला मारून टाकले आणि स्वतःचा जीव वाचवला. तात्पर्य, नेहमी प्रसंगावधान राखा आणि जेव्हा धोका असेल तेव्हा त्वरित योग्य कार्य करा. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you friends and bye bye.